राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयं आणि रुग्णालयातल्या निवासी डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करेल, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. निवासी डॉक्टरांच्या विविध मागण्यांबाबत मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये ते बोलत होते. निवासी डॉक्टरांच्या सुरक्षेचा संपूर्ण आढावा घ्यावा, त्यासाठी मुंबईसह राज्यातल्या वैद्यकीय महाविद्यालयं आणि रुग्णालयांसोबत समन्वय साधण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. निवासी डॉक्टरांची निवास व्यवस्था, वसतिगृहाची व्यवस्था, त्यांचं विद्यावेतन याबाबत चोख नियोजन करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी अधिकाऱ्यांना दिल्या. तसंच राज्यातल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सुरक्षेबाबत एकसमान कार्यप्रणाली निश्चित करण्याचा निर्णयही या बैठकीमध्ये झाला. वैद्यकीय अधिकाऱ्यांवरील हल्ल्यांबाबत राज्याच्या दोन हजार दहाच्या कायद्यात सुधारणा करून केंद्रीय संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करण्याबाबत केंद्राकडे पाठपुरावा केला जाईल, असंही त्यांनी सांगितलं.